गद्दार परनीती शिंदे यांनी शिवसेने सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केला आहे त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे ताबडतोब ह्या गद्दार परनीती शिंदेची हकालपट्टी करा निस्ती ह्या गद्दार परनीती शिंदेची हकालपट्टी नाही तर हिची काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब अहो या हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते अहो शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली अहो आमचे उद्धव साहेब आजारी असताना त्यांनी उद्धव साहेबाचं बूट पुसायचं काम केलं बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील परंदी शिंदेसाठी सभा घेतली तिला एवढी देखील जाण राहिली नाही अक्कलच नाही मुळात ही बेअक्ली माणसं कारण या परिती शिंदेनं भाजपकडून सुपारी घेतलेली आहे भाजपची हात मिळवणी केलेली आहे म्हणून तिकडं खासदारकीला भाजपनं तिला मदत केली ती म्हणून इकडं तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी आज तिनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आणि पण आम्हाला काय फरक पडत नाही आमचा उमेदवार तर निवडून येणार त्यात वादच नाही मला या माध्यमातून महाविकास आघाडीकडे मागणं आहे आणि उद्धवसाहेब आपल्याला पण हात जोडून विनंती आहे या काँग्रेसवाल्याला जवळ तवा याला ठेचून काढलं पाहिजे यांना आपण सहनशीलता घेतली ह्यांना वाटत असेल की आपण महागार घेतोय हे तुम्हाला सांगतोय परणित शिंदे तुलाच काय तुझ्या बाफा देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही आणि या परनीती शिंदेनी जे आमच्या पाठीत खंजूरक आहे हिला आता वेजा मोदलासाठी परतफड करणार आणि प्रणित शिंदे जर दम आहे ना इथनं पुढे ज्या ह्या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यात फिरूनच जावं प्रणित शिंदे जिथं जिथं दिसेल तिथं तिच्या गाडी अडवून तिची फोडतड केल्याशिवाय आता आम्ही सोडणार नाही